बघतेच आता आज. सासूबाई, सासूबाई बाहेर या.
काय झालं ग ओरडायला?
आता काय आणलं घरातून तुम्ही?
साखर आणली अर्धी वाटी.
साखर आणली?
हा.
अहो काय खोटं बोलताय तुम्ही?
काय खोटं बोल, तुला दाखवू का? थांब आणून दाखवते.
काय दाखवू नका आता, लपून ठेवले असेल काहीतरी.
अगं मला येऊन एकच मिनिट झाले. हे बघ साखर अजून मी डब्यात पण नाही ओतली.
मग त्याच्यासाठी गपचूप आलता काय तुम्ही पटपट पटपट त्याच्यात साखर काढायला?
अगं
तुम्हाला माहिती का काय गेले घरातून?
मला नाही माहित काय गेले
पैसे गेले चोरीला.
पैसे.
हा पैसे, मी तिथं डब्यात पैसे ठेवले होते, ते गेले चोरीला.
अगं पण मी साखर घेऊन आले, त्याच्यात काही पैसे बिशे नव्हते.
अहो किती खोटं बोलता आणि काय गरीब वाण आणता तोंडावर.
अगं खरंच पैसे नव्हते, तू कुठेतरी ठेवून विसरले असशील, लक्षात कर कुठेतरी ठेवले असतील.
मी साखरेच्याच डब्यात पैसे ठेवले होते.
अगं नाही बाई, मी साखर घेऊन आले, मला एक मिनिट बी नाही झाला, मी कशाला तुझे पैसे घेऊ?
माझे पैसे गेले कुठं मला तेवढं सांगा फक्त. मला माझे पैसे पाहिजे.
अगं पण मी घेतलेच नाही, मी कशाला घेऊ तुझे पैसे सांग बरं.
अहो थोडे तिडके पैसे असते तर काय वाटलं नसतं मला. अख्खे 10,000 रुपये गेलेत.
अगं तुझे 10,000 काय नाही एक रुपया, पण मी करू काय त्याच, काय गरज?
अहो पण मला एक सांगा, तुम्ही माझ्या घरी आलेच कशाला? माझ्या दारात पाऊल ठेवलंच कशाला? तुम्हाला दिलाय ना इथं राहायला,
अगं सुनबाई असं काय माझ्या दारात काय माझं त्याच्यात काहीच हक्क नाहीये का? अगं माझ्या नवऱ्याने बांधलेलं घर आहे ते.
काय हक्क आहे?
हा
अहो पण आता सासऱ्यांनी ते आम्हाला दिलंय, तुम्हाला आहे ना हे राहायला.
अगं पण मी पैसे नाही आणले बाई, मी कशाला तुझे पैसे घेऊ?
मला ते काही माहित नाही, मला माझे 10,000 रुपये पाहिजेत.
तर काय करू?
कुठूनही द्या, काहीही करा तुम्ही.
अगं माझा पाय दुखत होता, दुकानात जायला मला पाय दुखायला लागला, म्हणून म्हटलं तुझ्या घरून थोडी साखर घेऊन ये. मी पैसे कशाला आणू तुझे सांग बरं मी.
लागले पाय दुखायला लगेच पाय. तुमची ना ती पाय दुखायची नाटक आहे ना तुम्ही बंद करा. पाय दुखतात तुमचे, मग इथं पडायला काय झालं तुम्हाला? तिथं कशाला आल्या होत्या?
हे बघ सुनबाई, तू काय माझ्यावर चोरीचा आळ लावू नको बघ. मी कशाला ग आपल्याच लेकाच्या घरात चोरी करेल ग?
अहो मग गेले कुठं पैसे सांगा मला.
मला माहित नाही, मला माहित नाही. अगं हाय तेवढं तुमच्या नावावर केलंय, सगळं तुम्हाला दिलंय आणि आम्ही असल्या कुरड्यात राहतोय. कशाला ग मला हवस असेल त्या 10,000ची?
मला आहे ना ते तशी तोंड करू नका बरं का तुम्ही. ही अशी नाटक आहे ना माझ्या पुढे अजिबात चालणार नाही. मला तुम्ही काही करा, मला माझे 10,000 रुपये पाहिजेत.
मी कुठून देऊ? अगं मी नाही घेतले तुझे पैसे,
अहो मग तुम्ही नाही घेतले तर पैशाला काय पाय फुटले का? ते तसे चालत गेले का बाहेर कुठं?
मला नाही माहित.
मला माझे 10,000 रुपये पाहिजे, मला काही सांगू नका तुम्ही. कुठूनही काही करा तुम्ही, कुठूनही आणा, भीक मागा नाही तर काही करा तिकडं. मला माझे 10,000 रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे.
अगं सुनबाई असं का बोलती तू? अगं खरंच सांगते मी तुझ्या.
असं का बोलती म्हणजे मग काय बोलू मी? ते काय थोडे पैसे होते का 10,000 म्हणजे? बघितलेत का एवढ्या दिवसात 10,000 रुपये तुम्ही?
बरं तुम्ही म्हणता ना तुम्ही नाही घेतले पैसे, मग इथून पुढे माझ्या दारात आहे ना पाऊल टाकायचं नाही. मी ना आता यांनाच सांगते, मग बघा काय करतात ते तुमचं.
अगं ऐक सुनबाई,
काही सांगू नका.
अगं ऐक ना.
आत्या, काय झालं? का रडताय तुम्ही?
अगं सकाळी ना माझा लय पाय दुखत होता आणि हे पण घरी नव्हते आणि थोडस चहा पिऊ वाटलं म्हणून साखर संपली होती म्हणून मी सुनाच्या घरातून थोडी साखर आणली, ती घरात नव्हती.
हा. काय ग आत्या, तू सून करताना विचार तरी करायचा तू.
आणि
तसंही.
2 मिनिटांनी ती आली आणि म्हटली मी साखरेच्या डब्यात 10,000 रुपये ठेवले होते.
हा.
त्यांनी माझ्यावर चोरीचा आळ लावला ग.
काय ग आत्या, दुसऱ्याच्या घरामध्ये काही वस्तू पडली तू ती ती देते त्यांना, आणि तू का असं का करशील?
अगं पण मी माझ्या घरात चोरी करेन का? हा?
बरोबर आहे, आपण आपल्या घरात कसं काय चोरी करू शकतो?
अगं पण मी चोरी का करू सांग ना. अगं आयुष्यभर कबाड कष्ट केलं बघ. अगं त्याला पाहिजे ते दिलं, त्याच्या आवडीची पोरगी सुद्धा सून करून आणली. अगं तळ हाताच्या फोडासारखं त्याला जपलं नाही, त्याची बांध साळली. बापाने अगं कधी स्वतःला कपडे घेतले नाही ग, ठिगळ्याचे कपडे घातले, तुटलेले चपळा वापरल्या, पण त्याला कोणत्याच गोष्टीची कमी केली नाही.
तू रडू नको बरं.
आणि आज त्याच्या आनंदासाठी आम्ही त्यांच्या संसारात सुद्धा लुडबुड करत नाही ग. त्याला त्याच्या म्हणण्यानुसार वेगळं दिलं. एवढं करून सुद्धा आज तिने माझ्यावर पैसे चोरीचा आळ लावला.
अगं आत्या, तुला भोळी ग, तुला काहीच समजत नाही. तुला कुणी सांगितलं होते तिचे लाड करायला एवढे? त्या लाडाचेच आता परिणाम तू भोगतीये.
अगं एकुलती एक पोरग आणि एकुलती एक सून आहे, मग त्यांचे लाड नाही पुरवायचे तर कुणाचे पुरवायचे ग? पण माझी चूक झाली ग, माझा लाडच मला भावलाय.
तेच तर, मी माझं होतं, म्हणजे तुझ्या मुलावर प्रेम होतं माझं, तसं मी तुला बोलले पण होते, पण त्यावेळेस तूच नाही म्हंटली लग्नाला.
बोल, तू बोलली होतीस ग, पण त्याचं प्रेम तिच्यावर होतं ना, त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नाही ग.
बरोबर आहे, ज्याचं आपलं प्रेमच नाहीये त्याला हे करण्यात पण अर्थ नाहीये.
म्हणून त्याच्या आनंदासाठी आम्ही वेगळं पण राहिलो ग. तू म्हणत होती ते खरंच होतं, पण मी तरी काय करू ग, त्याचं प्रेम होतं त्याच्यावर, म्हणून मला हा निर्णय घ्यायला लागला.
जाऊन दे आता, झालं गेलं, ते मागचं काढण्यापेक्षा आत्ताचा विचार करू आपण. मग काय करणार आहे आत्या तू? हे सगळं सहन करत बसणार आहे का तू?
माझं चुकलं ग मानसी, मी जर तुझी निवड केली असती ना त्याच्यासाठी, तर लई चांगलं झालं असतं बघ. निदान अशी टोमणे तरी मला ऐकायला मिळाले नसते. मला माफ कर.
नको रडू तू, मी आहे ना. शांत हो, शांत हो, शांत हो. नको रडू आता, शांत हो.
आता काही शांतच बसावं लागणार आहे. नशिबातच माझ्या ते असेल तर तेवढं नशिबात असेल तेवढं तर भोगावंच लागणार आहे.
हे बघ आत्या, तू आहे ना, तू सोमनाथला सांगून टाक सगळ्या गोष्टी. तू जास्त विचार नको करू या सगळ्याचा.
अगं असं वाटतं दोघांमध्ये नको भांडणं लागायला. लोक म्हणतील बघा आईनी पोराचा संसार मोडला, त्यांना सुखाने राहू दिलं नाही.
अगं लहानपणापासून तू त्याला सांभाळलंय, तुझं कर्तव्य आहे त्याला सांगणं सगळ्या गोष्टी, घरामध्ये काय घडतं आणि काय नाही.
मग
मग काय असं सहन करत बसणार आहे का तू?
मी नाही सांगू शकत त्याला, पण ती नक्कीच सांगन बघ की मी पैसे चोरले म्हणून.
आणि सोमनाथचा पण विश्वास आहे तुझ्यावर, नाही चोरणार तू.
नाही ग, पहिला सोमा लय चांगला होता, पण जशी बायको आली ना तो पार पार बदललाय.
जाऊन दे आत्या, काळजी घे तुझी. जाते मी आता. हम्म.
हो सासूबाई, तिकडं कुठं चालल्या बादली घेऊन?
अगं पाणी घ्यायला चालले, पाणी संपले माझं.
मग तिकडं कुठं पाणी घ्यायला?
अगं पण नळच आपल्या इथे ना, मग इथूनच जाणार ना मी.
आपला आपला का माझा?
मग आपला, अगं आता माझा का आपला आहे ना, आता सगळ्यांना तिथलंच पाणी आहे ना.
आपला कधीपासून झाला?
आता
आता माझा आहे तो. आपला आधी होता, आता माझा.
अगं पण आम्हाला पाणी तिथूनच न्यावं लागतं ना, तर मग आम्ही पाणी कुठून आणायचं मग?
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय तिकडच्या विहिरीतून आणायचं, इथं कुठं चालल्या?
आता एवढ्या वेळेस नेऊ दे, मग आणते मी तिकडनं पाणी.
एवढ्या वेळेस म्हणजे इथून पाठीमागं किती वेळा सांगितलंय तिकडनं आणायचं म्हणून पाणी.
चाल.
अजिबात तिकडं जायचं नाही, तिकडं वा पाण्याला.
कर काय झालं?
कुठं काय पाण्याला आली होती?
काय नाही झालं.
पाणी हा
पाण्याला मग काय म्हणते? पाणी नाही न्यायचं नाही म्हणते काय?
नाही काय.
तुम्ही कुठं खोरं चालवलं?
कुठं चालवून तुम्हाला काय आमची
मी कधी म्हणलं मी मालक आहे या घराची? मी मालक आहे फक्त. आता
घेतलं खोरं, चाललो रानात. तुला विचारून न्यायचं काय खोरं?
मग आता तुम्ही दिलंय ना सगळं आम्हाला, मग आता मला विचारूनच न्यायचं ना.
अय, दिलं म्हणजे राहा नीटनाटक गुढीत जरा. लय पावर केलं ती जमणार नाही. तिला पाण्याला अडवती, मला खोर. तुम्ही मालक झाले काय एवढं सगळं? अरे तुझ्या बापान दिलं काय घरदार सगळं बांधून?
माझ्या बापाने नाही दिलं, पण आता तुम्ही आमच्या नावावर केलं म्हणल्यावर आमचंच झालं ना सगळं.
मग केलंय ना. हाय पोरग, चला तुला तर लय पुळका होता तुझ्या भावाचा, ही आणली. हाय रे तुला काय हाय का? बोलते का गुढी ती? एक प्रेमाने शब्द आहे का तिचा?
अगं पायल, अगं तुला आमची पण नाही ना ग, भावाची तरी एवढं खालून पालून बोलतीस का ग?
कधी खालून पालून बोलले?
मग साखर आणली तर तुझे पैसे गेले, पाण्याला चालले तर मग
साखर नाही आणली, तुम्हाला माहिती का? साखरेच्या डब्यात मी 10,000 रुपये ठेवले होते, ते गायब झाले म्हणून मी एवढी ओरडले.
अहो
जागीरदार पडली 10-10 हजार रुपये साखरेच्या डब्यात ठेवायला.
अहो मी साठवले होते.
चोरीचा आळ घेतीस तू सरळ सरळ, पैसेच नव्हते तुझ्याकडे.
मग चोर, अहो चोरीचा आळ घेते
खरंच हो.
मग
म्हणजे होते, गायब झाले म्हणूनच बोलले ना मी.
नाही नाही हो, मी साखर आणली त्यात पैसे नव्हते बिलकुल.
काय रे, आई बापासारखा आम्ही जीव लावतो म्हणलं, तुझं जरा बी काम नाही का सासू सासऱ्याला नीटनाटकं बघायचं?
अगं पायल माहितीये का, मला एकुलता एक मुलगा मुलगी नाही म्हणून मी भावाची पोरगी केली की तुम्हाला पोरीसारखं जीव
ह्या अशी रडून नाटकं करतात
मग
लावशील.
ना म्हणून तुमचं आहे ना.
पाया पडायचं तुझे.
मी कधी म्हणलं पाया पडायचं, पण मग चोरी करायचीच नाही ना. ह्या येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नव्हतं.
जिबीला जरा हाड असू दे तुझ्या. हं? तुझ्या बापाची बहीण आहे ना, तिच्यावर चोरी चाळी घेते. काय यार पद्धत आणि काय चाललंय?
अहो पण त्या घरी आल्यानंतर कोणी आलंच नाही, पैसे गायब झाले. मग मी त्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार? तुम्हीच सांगा बरं,
विचारायची बी एक पद्धत असती. हम्म, सरळ चोरी केली परत यायचं नाही. तुझ्या बापाने जसं काय दिलंय सगळं बांधून.
काय झालंय का कालवा लावलाय सकाळ सकाळ?
काय झालं? अरे जरा याला सांग समजून, बैल झालास तू.
तुम्हीच बघा.
काय बैल झालो? तुम्ही कशाला तिला काय बोलताय?
मग सगळं तुझं ऐकवतो. तिने जन्म दिला का हिने दिला?
ह्यांनीच दिलं, पण आता काय कवर तुमचं ऐकायचं म्या?
मग कवर ऐकायचं म्हणजे?
अरे त्या दिवशी
अरे एक काम कर, ही सांगून तीन पाच मार एकदाच, म्हणजे मोकळा होता ना तुम्ही.
स्वतःच्या हाताने प्या ना. मला माझं कशाला नाव येऊन देता मध्ये पण कामाचं?
कसं लाज अरे
काय बोलतो, तुला अक्कल आहे का?
काय आहे?
मग
बापाला असं बोलतो?
नसतं ना ती परवडलं असतं. एखादी पोरगी असती ना ती परवडली असती.
झाली रडायची नाटकं चालू यांची.
पण लाज वाटते का त्याला बापावर हात उचलायला? हे संस्कार दिलेत का तुला? एवढं लहानाचं मोठं याच्यासाठी केलं की तू बापाला असं उलट बोलशील?
औषध
आ?
मनात आणलं तर आज बी रस्त्यावर नेईन तुला, असं समजू नको तू. बाप आहे, औषध प्यायला सांगतो.
आता तुम्हीच म्हणता औषध पाज म्हणून, मी काय माझं काय चुकीचं आहे त्यात?
मग अरे मग आई बापाला जर तुम्ही जर जपत नसताल, विचारत नसताल, काय रे तुमच्या तरी जगण्यात आणि आमच्या तरी जगण्यात अर्थ आहे मग? हम्म?
काय जपत नसाल तुम्ही करा आमच्या घराने चोऱ्या, म्हणजे आम्ही तुम्हाला जपू.
अरे मी चोरी नाही केली, ती खोटं सांगते.
मग
आईवर आळ घेताना
तुम्ही
पैसे गेले.
तुला,
खोटं बोलू नका.
तू खोटं बोलतेस, मी खोटं बोलत नाही.
मग पैसे कुठं गेले मला सांगा तेवढं.
मला नाही माहिती पैसे कुठे गेले.
तुमचं काय झालंय मला माहित नाही.
अरे नको तुमची किरकिरी भांडण, जगाला तमाशा. बावकीचे लोक इकडतात म्हणून आम्ही आपलं तिकडं वेगळं करतो आणि खातो ते बी.
तिकडे करून खातायत ना, आता तिकडेच करून खा. रानात फिनात जायची अजिबात गरज नाही.
म्हणजे
आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
तो अडवणार काय मला रानात जायला?
आता आहे ना, करतोय मी.
माझं आहे ते तुझं नाही.
हाय तुमचं, पण आता तुम्ही थकलात म्हणून म्हणतोय मी तुम्हाला.
थकला भिकला नाही, अजून आमच्या धमक आहे करायची खायची. आणि तू आडव ये फक्त रानात जाताना मला, मग बघू तुझ्याकडे बी.
अरे आम्ही रानात नाही केलं, आम्ही खायचं काय?
हा?
हा.
दुसऱ्याचे जायचं साल धरायची जाऊ परत. अरे साल धरूनच उभं केलंय.
केलंय ना मग आज पण दरांच आलं.
हा, अजिबात नाही धरणार. ती मी कमवली, तू नाही कमवलं बाळ. मला आडवाय निघाला रानात नाही जायचं.
मग आता माझं पण कष्ट चालूच की मी काय करीत नाही का काही?
तू जा लोकांचे साल धर, मी नाही धरणार. ही माझ आहे.
मी काम करतोय, तेच पैसे घरातलं काय होतात तर काय करू?
एक काम कर, हिथं तुझे पैसे गायब होते ना, आम्ही चोऱ्या करतो ना, जा तिकडे एखादा भाड्याने घर घे, नाही तुझ्या सासर हिच्या बापाकडे जा, तिथं जा.
आता त्यांचा काय संबंध, त्यांना कशाला मध्ये घेताय तुम्ही?
मग तू चोरीचं जाळ घेते, तुम्हाला इथं आम्ही खपानात म्हणलो काय करायचं?
नाही नाही,
अहो मग झाली चोरी तर झालीच म्हणणार ना.
मी दादाला फोन करते आणि बोलवून घेते आणि हिचं सांगते सगळी कशी कशी वागते आणि कशी नाही ते.
हम्म,
चला आपण,
हे असं खोटं नाटं रडून सांगणार.
चला.
जाऊ दे ना, कळू दे ना तुझ्या बापाला एकदा काय करते तू इथं.
चला.
बोलवा, मी पण सांगते.
सांगू दे काय सांगायची ती.
चला.
चल.
दादाला फोन केलाय, कधी येतोय काय माहिती. पण या पोराला काय कमी केलंय आम्ही? बंगला दिलाय, गाडी दिली, त्याला नोकरी बी आहे चांगली, तरी आमच्या शेतीच्या मागं लागलाय. शेतीत जाऊ देना, काय करू देना. कधी येतोय काय माहिती. हे सगळं मलाच बघावं लागणार आहे.
काय चाललंय आता?
बरं आहे बाबा, तुझं बरं आहे का?
हा हा, काय झालं
कुठं काय, दादाची लय आठवण आली, म्हणलं दादाला भेटायला बोलव.
तुमच्या घरातल्या घरात काय झालं का? डोळे ते लय सुजले आहेत.
नाही रे, रात्री झोप नाही झाली ना, त्याच्यामुळे माझे डोळे सुजलेत.
बरोबर.
दादा कसं बरं आहे ना?
मामा मामा पण आले. काय म्हणता मामा?
राम राम.
राम राम. रानात गेलते काय?
हा.
रानात गेलतो ना, आता काय सांगायचं.
अजून रानात जायची पाळी संपली तर
आम्हाला एका एकी फोन केला आणि बोलून घेतलंय.
रान.
काय आहे, इच्छाच नव्हती सांगायची तुम्हाला बरं का.
पण सांगितलीच पाहिजे मग काय.
बरोबर काय हो, सख्या भावाची तिला वाटलं पोरगी आल्यावर थोडासा आधार होईन, जीव लावल. पण आता तिने ना नको नकोच केले बघा आम्हाला. आमचे पोरग बी त्या बायकोच ऐकवतोय राव, काय आता काय सांगायचं.
आमच्या पोरीने
काय बोबट नाही, काय सांगितलं नाही, कधी ऐकलं नाही.
अहो हिच्यावर 10,000 रुपये चोरीचा आहे. आम्हाला म्हणते इथं राहायचं नाही.
सासू आळ बाकीच कसं काय करायचं?
आता अहो, आता रडू नका, थांबा, मला सविस्तर सांगा हे काय आहे?
अरे
साखर नव्हती म्हणून भुकली, चहा थोडी साखर आणायची ती घरात नसेल पोरगी, तर स्वतःच्या पोराच्या घरातून आणायला विचारायचं का?
आईने कशाला विचारायचं सुनाला?
मग ते तुम्ही तरी कुठं जायचं?
बरं
त्याने 10,000 रुपये चोरीचा आळ घातला दादा माझ्यावर. मी कशाला रे आपल्या घरात चोरी करत सांग बरं तू.
ते काय सांगायसारखं नाही, अन्याय झाला.
कोणाला सांगायचं? बाहेर लोकांना सांगितलं तमाशा.
आता शेजाऱ्यांनी म्हणल्या गोष्टी वेगळी,
घरी का ते कुठे?
आणि ते तर ते
घरीच आहेत
अय सोमा,
ते झालं आणि नंतर त्यांना शेतात सुद्धा जाऊ देईना दोघं.
का?
आमचे, आम्हाला करायचं, तुम्ही रानात नाही जायचं, दुसऱ्याची तर सालन धरायचं आम्ही आता ह्या वयात.
नाही नाही, ते काय असेल ते वहीन समोर समोर.
बाकीचं काहीच करू नका. त्याला म्हणा तू आणि तुझी बायको तिकडे सालाने राहा, नाहीतर तिकडे गटार उपसायचा.
हा, समोर समोर.
तुम्ही पाहिल्यावर लोकांची ते धरले ना तरुण परत चालेल.
काय आहे? हा,
काय झालं, कधी आला तर?
इकडे इकडे समोर या, समोर येतो, इकडे इकडे इकडे.
तिकडं पुढे पुढे या. मी काय ऐकून द्या जरा. बराच उद्योग वाढल्यावर वाटतं.
काय म्हणते ते आते?
काय जावं, बराच उद्योग वाढायला दिसतोय.
काय
काय झालं?
आता काय झालं म्हणजे आता हे बहीण रडती, मेवना सांगतोय.
यांना रडकुंडीला आणलंय, तू चोरीचा आळ घातलाय.
आता तुमचं नकुचीच ऐकाय मिळते.
आओ बाबा, मी नाही रडकुंडीला आणलं,
मग
मग
त्या स्वतःच रडतात.
कमून रडते? तू आळ घातलाय चोरीचा आणि तू पण रानात जाऊन द्याय नाही, काय भानगडी?
अरे अरे दादा, आता तुला काय सांगू, मी खरोखर पैसे चोरीला गेले म्हणूनच मी बोलले ना.
मग याचा अर्थ हे सगळं उभा केलेला गेले असतील कुठं, राहिले असतील विसरून, आणि घेतले तर घेतले, बापानेच घेतलेत कुणी. हा हा
आम्ही घेतले म्हणत नाही, घरात फक्त हिच्याकडे पैसे दिले ते म्हणले गेले, आता कुठे गेले तर मला तरी काय माहिती.
मग विसरून दुसऱ्या डब्यात गेले असतील, साखरे डब्यातच जाऊन बसले का?
मी नाही खरं घेतले.
पण त्यांनी आणायचं कुठून?
मी साखरेच्याच डब्यात ठेवले होते आणि त्या घरात आई येऊन गेल्यानंतर कोणीच आलं नाही.
आणि तू रानात का जाऊन द्याय नाही
काय आता आता तुम्हाला सांगायचं नव्हतं मला बरं का.
तुम्हाला? नाही, तू नाही, तू नाही, तू सांग आता.
काय गोळ झाला ही ना मला सारखं डुसबुस डुसबुस चालू या, हेच करायचं नाही
हे आपले आपले शाने नाहीत.
पण मला काय म्हणायचंय, बायकोनी सांगितल्यावर सगळं तुम्हीच ऐका असं कुठं लिहिलंय का? पण तू पण दाब दिला पाहिजे का नाही थोडाफार?
तसं नाही पण
आम्ही लावताना वळण व्यवस्थित लावलो तुला बरं का.
की न सांगण्यामुळे तुमचं आमचं ऐकून ते वागेगळ आहे, पण नवऱ्याचं काम आहे का नाही बायकोला तिने सांगण्याचं?
अहो पण बाय
या आईबापाने कसं सांभाळ असेल का नाही तुला काय थोडं?
मामा
तुला तुला जर असं वाऱ्यावर सोडला यांनी आधी सोडला असता काय केलं असतं तू?
हाय सगळं ठीक आहे तुमचं, पण
आणि सालन लावायचे घ्या वयात लावणार आहे सालन तू त्यांना?
आता ही मला जी सांगते ती मला तुम्हाला अवघड आहे.
आता काट्यान कोरड्याची भाषा करायच्यात का तुम्हाला? तुमच्या घरात घरात एकच पोरगा राहतो त्यांना.
बघा ही बघा हो का
उद्या या, उद्या आपल्याच घरी असं या अण्णाला यांना बाहेर काढलं, तुला बरं वाटेल का?
बर दादा,
यांनी करायचं का असं?
तू सांगा की यांना असं कर म्हणून. हिला घरी घेऊन जाऊ आपण, मग राहून द्या
तसं
अहो पण मी काय म्हणतोय, नीट सांगितलं ऐकायला काय गेलं, घरी कशाला न्यायचे?
मग.
आणि किती दिवस ठेवणार आपण घरी नेऊन?
घरी नाही, तिचं डोकं जर फिरलं असतं तिला सांगावं लागेल समजून.
डोकं फिरलं नाही. अहो आज ही बहीण आहे, ही पोरगी, हिला घरी नेल्या उद्या त्याला ते म्हणेन बाप ऐक.
तिला आहे ना दादा.
त्यांना दुखणं वाहणं काय आलं तर कोण बघणार आहे? आणि मला सांग, तू प्रेग्नेंट राहिली अशा टायमाला तो घरी कंटिन्यू नसला, उद्या तू हाडतोड करते, तुझ्यापाशी यायला कोण आहे? तू आता आम्ही घरचे माणसं पाठवायची का इकडे? हीच असणार आहेत ना तुला, का येतं सगळं तुला?
अहो किती वेळा मी पण समजून सांगितले, पण कळलं तर पाहिजेत ना.
नाही नाही नाही, समजून नाही सांगितलं. खरं सांगायचं आता पैसे कुठे गेले?
बरं एक काम करा तुम्ही, चुकून दुसऱ्या डब्यात ठेवलं का बघ ना.
थांबा थांबा
अहो पैसे दुसऱ्या डब्यात आहे इथं.
घ्या. नको नको ती बोलली अहो त्या पैशासाठी.
पण मी साखरेच्याच डब्यात ठेवले होते.
साखरेचे काय डाळ्याच्या डब्यात पैसे मी बघितलेत ना.
मग तुम्हाला तुम्हाला तुमचं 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 कार असताना ह्यांना घराच्या बाहेर काढायचं का?
धन्यवाद.
तू हिला घरी घेऊन जा.
दुसरं काय, पहिले हिला हाणले पाहिजे म्हणजे जावायचं तुम्ही.
हाणायचं नाही तुम्ही. आपण व्यवस्थित केलं, इथं आले बिघडली ती.
आता काय असू दे की नवऱ्याचं काम आहे ना.
तुम्ही काय करा, 8-15 दिवस तिला घेऊन जा, बाकी सगळे व्यवस्थित होतंय.
आणि तू खरं खोटं सांगू शकत ना हरभरा डब्यात पैसे मग
अहो दम मला किती चालू तुम्हाला माहित नाही. मी जीव देईन, तुम्ही असं केलं मी तीच करीन, मग मी कुणाचं ऐकू? तिचं ऐकू काय बापाचं ऐकू सांगा मला.
तुम्ही नांदूच नका. चल, लय झालं तुझं बिल.
नको.
तू आमचीच पोरगी असून आम्हालाच हे नाही. हा काय?
पण पुन्हा तक्रार येऊन देऊ नको मग.
नाही.
आणि तुम्ही तुम्हाला तुला एकट्याचं मत नव्हतं तर आपलं सेपरेट कर
माफी मागते ते आमच्या समोर. एक काम कर, तू दोघांच्या पाया पडा तुम्ही दोघं.
आत्या, चुकलं माझं. बापू चुकलं.
बापू चुकलं माझं, पण
अजूनही समजून घ्यायचं सगळं तुमचं यार, तुमच्यासाठीच चाललंय.
करण्यासारखे तुम्ही ते तुमच्यासाठी करते तर
परत नाही असं करणार आता.
काय करा तुम्ही मामाला 8-15 दिवस इथं ठेवा, म्हणजे सगळं रानकीला लागेल.
त्यांना राहून काय करायचं? तुम्हाला मनाने डोके नाही होय तुमची का चांगलं वाईट? एकटाच आहे तू. हा एकटाच आहे. उगा दोघं तिघं असले वाटेकरी मग म्हणलं असतं बाबा तुमच्यातले तुमच्या जावा जावात काय झालं यांच्यात, पण आई बापच बाहेर घराबाहेर काढता का?
दादा चुकलं अरे माझं, परत नाही आता करणार असं.
हिच आहे ना शेजारी पाजारी जाणं उठणं बसणं बंद कर. ही बाहेरून चाललंय बघ सगळं.
दुसऱ्याने केलं म्हणलं लगेच आपापल्या यांनी आजकाल सासू जुन्या काळात त्यात असते ताप, उलट झालंय, सोनाच द्यायला लागलं सासूला ताप, घराबाहेर काढताय काय?
अरे ते काय झालं माहितीये का, माझी एक मैत्रीण आहे, ती मला म्हणली का तू जर नाही असं केलं तर तुला काहीच नाही मिळणार.
हा चांगलं शिकले, बाकीचं डोकं स्वतःची इच्छा नाही.
मी आल्यावर बरोबर घेऊन जाणार आहेत आम्ही, आहे की नाही?
तुम्ही.
चला, हे आणलं होतं खायला, हे आम्हाला जायचंय, आम्ही उभे उभे आहात, कसं यावं मोकळ्या हाताने. जरा
राहताल का नीट नाटक अजून तरी?
नको आता.
दादा थांब, दादा थांब की आलाय.
जरा तुम्ही तुम्ही हा चहा करा, थांबा चहा पिते.
काय नाही काय नाही, अरे आहे सुखासुखी बघितलं ती होय म्हणले ह्यात समाधान.
आता इथून जर हे झालं ना हिला घेऊन जाऊ.
येतो आम्ही आता.
दादा थांब की, अरे चहा तरी, चहा तरी पिऊन.
नाही नाही अरे
चहा नाही
चहा पिऊ आल्या सरशी
बस चला
थांब, नाही थांब चहा.
आता 5 मिनिटात समजून सांग, परत तास करू नको.
बस चला.
नाही.